आयुर्वेदिक आयुर्वेदिक म्हणत असतात. इथं बघा, आमच्या गावातच एक मामा इथे, म्हणजे मी जिथं ड्युटीला जातो तिथं सास्तूर या ठिकाणी आपली जाड जी दुखते दात, जाडदुखीवर त्यांनी औषध देतात. म्हणजे एक जडीबुटी, एक पाला आहे, कुठून आणतात काय माहिती नाही, शेतातून तिकडून कुठून बंधाऱ्यावरून आणत असतील. पण ते काय करतात, कानामध्ये घालतात आणि कानामध्ये घातल्याच्या नंतर हे बघा, बारीक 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 बघा आळ्या कसे येतात. आणि हे जर केलं तर चक्क जाड दुखायची आपली, दात दुखायचे पूर्णपणे एकदम परफेक्टपणे कमीच होऊन जाते. बघा आयुर्वेदिकचा किती फायदा होतो.
झोपलेत त्याने मध्ये.
असू दे काय त्याला. अरे अंधारच झालं की राव मध्ये. सुदर्शन, आज कुठं टाके पडलेत बघ बर. नवीन टाके दिसले का? अहो सर, हे हो का असं याच्यासारखे नवीन नवीन टाके पडतेत म्हण.
इथून साप गेले इथून आता. वरी वरी.
कुठे गेले? कुठे गेले साप?
दिसणार तुम्हाला, जाऊ द्या.
अरे ते नवीन टाके पडलेले बघ पहिलं तू. या मंदिराचं वेगळंच रहस्य आहे.
मंदिर घ्या मग टाके घेऊ आपण.
अरे इथंच पडले तो समोर.
हम्म?
इथंच पडले तो. जाऊ, इथं. हो, इथं, इथं. इथंच पडले आज.
अर हो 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 हो.
हो का?
सर सर, हो का नवीन टाके?
हा.
मासुर्डी गाव.
क्षेत्र.
दररोज दररोज नवीन टाके पडते त्या मंदिरामध्ये.
मंदिर.
जय भोले, जय भोले की भोले की.
हो का, हो का, हो का, हो का, हो का, हो का. इकडं वाननेरच वाननेर. लहान लेकराचं एक वेगळंच असतंय.